नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाचा सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न घेऊन आलेले आहोत. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये तेरा हजार पाचशे साठ प्लस पदांची भरती होणार आहेत. ओके, त्यासाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचे जे काही टॉपिक आहे त्या टॉपिकवरतीच प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. त्यांचा सरावसुद्धा होईल मित्रांनो. ठीक आहे, दररोज व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे म्हणजे येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. पूर्ण क्लास फ्रीमध्ये असणार आहे आणि सामान्य ज्ञानवरचे प्रश्न आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न, मिश्र प्रश्न आज आपण जवळपास पन्नास प्रश्न घेणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचे प्रश्न आहे. ठीक आहे, बघा प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. पहिलाच प्रश्न बघा काय दिलेला आहे, महाराष्ट्रातील कामगार चळवळीचे जनक कुणास मानले जाते? बघा महत्त्वाचे प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कामगार चळवळीचे जनक कुणास मानले जाते? तर पर्याय ए नारायण मेघाजी लोखंडे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, पन्नास प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी करून घेणार आहोत आणि स्पेशल पोलीस भरती आणि इतर परीक्षेसाठी सुद्धा महत्त्वाचेच प्रश्न आहे. ठीक आहे, बघा प्रश्न दुसरा, महाराष्ट्र राज्य कधी अस्तित्वात आले? हा बेसिक प्रश्न आहे, तरी पण रिव्हिजन म्हणून आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठ. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय दिलेला आहे, काव्य फुले या कविता संग्रहाच्या लेखिका कोण होत्या? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी सावित्रीबाई फुले. ओके, पुढचा प्रश्न, सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये आणि किती प्रश्नाची उत्तरं आपल्याला करेक्ट देता आले ते सुद्धा सांगायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? ठीक आहे, हा पण बेसिक प्रश्न आहे, तरी पण रिव्हिजन आपल्याला या ठिकाणी होते म्हणून घेतलेला आहे हा प्रश्न. प्रश्न चौथा, याचा उत्तर असणार आहे पर्याय ए आनंदीबाई जोशी हे भारतातील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. ठीक आहे, त्याच्यानंतर पाच नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, हाय कास्ट हिंदू वुमन या ग्रंथाच्या लेखिका कोण होत्या? आता या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय बी पंडिता रमाबाई. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा बघा काय दिलेला आहे, केसरीचे पहिले संपादक कोण होते? लक्षात ठेवायचं आहे, केसरीचे पहिले संपादक कोण होते? तर पर्याय बी गोपाळ गणेश आगरकर आपल्या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न सातवा बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, अठराशे त्रेपन्नमध्ये भारतातील पहिली रेल्वे कोठून कोठे धावली? बेसिक प्रश्न आहे, तरी पण याच्यामध्ये वर्ष लक्षात ठेवा, भारतातील पहिली रेल्वे कोणत्या वर्षी धावली? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर अठराशे त्रेपन्न द्यायचं आहे. आता बघा या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग, अठराशे त्रेपन्नमध्ये भारतातील पहिली रेल्वे कुठून कुठे धावली?
तर मित्रांनो मुंबई ते ठाणे लक्षात ठेवायचं आहे. पर्याय ए आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल मग. त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न, प्रश्न पहा काय दिलेला आहे. प्रभाकर सा साप्ताहिकांचे संपादक कोण होते? प्रभाकर साप्ताहिकाचे संपादक कोण होते? तर भाऊ महाजन, गोविंद विठ्ठल कुंटे. पर्याय डी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. यमुना पर्यटन ही कादंबरी कोणी लिहिली? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी बाबा पदमजी मुळे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा बघा काय दिलेला आहे. पुनर्विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए धोंडो केशव कर्वे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्यावरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्याच्यानंतर प्रश्न बघा, शतपत्रांचे लेखन कोणी केले? शतपत्रांचे लेखन कोणी केले? पर्याय बी लोकहितवादी आपल्या प्रश्नाचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा बघा काय दिलेला आहे. विठ्ठल रामजी शिंदे यांनी अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी कोणती संस्था स्थापन केली? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी डिफरन्स क्लास मिशन. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तेरावा, सम समाज समता संघ कोणी स्थापन केले? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. कोल्हापूर शहरास वसतिगृहाची जननी कोणी बनविले? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए शाहू महाराज. ठीक आहे, बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश परीक्षेला विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र समितीतून एकूण किती पक्ष होते? काय असेल या प्रश्नाचं उत्तर मग? पर्याय बी अकरा पक्ष होते. ठीक आहे, संयुक्त महाराष्ट्र समितीतून किती पक्ष होते? एकूण अकरा पक्ष होते. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न, प्रश्न पहा, आद्य क्रांतिकारक म्हणून कोणास ओळखले जाते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय सी वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले ओळखले जातात. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न सतरावा, स्वामी रामानंद तीर्थ यांचे संपूर्ण नाव काय? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय ए आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल व्यंकटेश भगवानराव खेडगीकर. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न, प्रश्न बघा, गुलामगिरी हा ग्रंथ महात्मा फुले यांनी कोणास अर्पण केले? गुलामगिरी हा जो ग्रंथ आहे महात्मा फुले यांनी कोणास अर्पण केले? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए अमेरिकन कृष्णवर्णीयसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न एकोणविसावा बघा काय दिलेला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए उमेशचंद्र चॅटर्जी. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा बघा, संयुक्त महाराष्ट्र समितीचे सरचिटणीस कोण होते? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ए एम एस जोशी हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक एकविसावा बघा काय दिलेला आहे. महाराष्ट्राला पाच हजार वर्षात मुंबई मिळणार नाही हे उद्गार कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय बी स का पाटील यांचे उद्गार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा बघा, एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची निवड झाली. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए फाजल अली. ठीक आहे, प्रश्न पुढचा बघूया, प्रश्न क्रमांक तेविसावा बघा काय दिलेला आहे. बेळगाव साहित्य संमेलनात रिकामी जागाची स्थापना करण्यात आली. कशाची स्थापना करण्यात आली? पर्याय ए संयुक्त महाराष्ट्र समिती हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चोवीसावा काय दिलेला आहे बघा, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालय स्थापना हे कार्य कोणी केले? म्हणजे या छात्रालयाची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए डॉक्टर पंजाबराव देशमुख. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा काय दिलेला आहे बघा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? बघा बेसिक प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए स्वामी विवेकानंद असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीसावा बघा काय दिलेला आहे. तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? तर पर्याय ए महात्मा ज्योतिबा फुले हे आपल्या प्रश्नाचं असणार आहे करेक्ट उत्तर. ठीक आहे, पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकहितवादींचे संपूर्ण नाव काय? लोकहितवादींचे पूर्ण नाव काय आहे? तर पर्याय बी गोपाळ हरी देशमुख हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावीसावा बघा काय दिलेला आहे. गोपाळ गणेश आगरकरांच्या विचारसरणीला काय म्हणतात? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे, त्यामध्ये व्हिडिओची लिंक सोबतच रिलेटेड अपडेट आपण त्या ठिकाणी टाकत असतो. ठीक आहे, आता या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी बुद्धिप्रामाण्यवाद. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न एकोणतीसावा बघा काय दिलेला आहे. गोपाळ कृष्ण गोखले यांच्याकडून महात्मा गांधींनी कोणता वारसा घेतला? या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय सी राजकारणाचे आध्यात्मिकरण. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तिसावा बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. गांधीजीच्या विधायक कार्यक्रमाचा भाग नव्हता. कोणता भाग नव्हता? पर्याय ए चरखा बंदी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक एकतीसावा बघा काय दिलेला आहे.
शिरपणे सिद्धांत हा कोणत्या मुद्द्याशी संबंधित आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए शिक्षण. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, बत्तीस नंबरचा प्रश्न बघा, डॅश या ग्रंथाशी एल्फिन्स्टनचा संबंध आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय ए भारताचा इतिहास. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तेहतीस नंबरचा प्रश्न, प्रश्न बघा काय दिलेला आहे, उमाजी नाईक कोणत्या जमातीचा होता? या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय सी रामोशी या जमातीचा उमाजी नाईक होता. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचं, प्रश्न क्रमांक चौतीसावा बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, विविध जातीच्या मुलांच्या शिक्षणासाठी कोणी वसतिगृह चळवळ सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय सी छत्रपती शाहू महाराज. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघायचा मग, चला पुढचा प्रश्न बघूया. पस्तीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, महाराष्ट्रातील ब्राह्मणोत्तर चळवळीशी संबंधित नसलेली व्यक्ती कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी महर्षी कर्वे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीसावा बघा काय दिलेला आहे, कोणता असहकार चळवळीचा भाग नव्हता? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी सशस्त्र क्रांती. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदतीसावा बघा, कोणते तत्व सत्यशोधक समाजाचे तत्व होते? कोणते तत्व सत्यशोधक समाजाचे तत्व होते? तर पर्याय डी अद्वैत सिद्धांत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अडतीसावा बघा, साने गुरुजींनी कोणते मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून उपोषण केले? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी श्री विठ्ठल मंदिर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा बघा काय दिलेला आहे, दीनबंधू सार्वजनिक सभा कोणी सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए अठराशे अठ्ठ्याऐंशी कृष्णराव भालेकर यांनी सुरू केली. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीसावा बघा, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक कोणी लिहिले? बघा सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिले. त्याच्यानंतर एक्केचाळीस नंबरचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, अठराशे सत्तावन्नचा उठाव ना पाहिले ना राष्ट्रीय ना स्वातंत्र्य युद्ध होते हे मत कोणत्या इतिहास इतिहासकारांचे आहे? बघा काय दिलेलं आहे, अठराशे सत्तावन्नचा उठाव ना पाहिले ना राष्ट्रीय ना स्वतंत्र युद्ध होते हे मत कोणत्या इतिहासकारांचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए पी सी मु मुजुमदार. ठीक आहे, प्रश्न क्रमांक बेचाळीसावा बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे बघा, मुंबई प्रांताचा पहिला गव्हर्नर कोण होता?
कोण होता मुंबई प्रांताचा पहिला गव्हर्नर? तर पर्याय ए माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन हे होते मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक त्रेचाळीसावा पाहण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा त्रेचाळीस नंबरचा प्रश्न, मुंबई प्रांतां प्रांताचा दुसरा गव्हर्नर कोण होता? महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय बी जॉन माल्कम हे मुंबई प्रांताचा दुसरा गव्हर्नर होता मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चौवेचाळीसावा बघा, निबंधमालाचे संपादक कोण होते? निबंधमालाचे संपादक कोण होते? पर्याय ए विष्णुशास्त्री चिपळूणकर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर पंचेचाळीस नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, मुंबईचे शिल्पकार कोणास म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी जगन्नाथ शंकरशेठ हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न छेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, लोकहितवादींचे मूळ नाव काय होते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए गोपाळ हरी देशमुख हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, छेचाळीसपैकी किती प्रश्नाचे करेक्ट उत्तर आपल्याला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. ठीक आहे, स्पेशल पो पोलीस भरतीसाठीच नव्हे तर इतर पदांसाठी सुद्धा हे जी केचे क्वेश्चन महत्त्वाचे होते. ओके, आता भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.